मोदय राज्यपालाच्या अभिभाषणावर बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे अध्यक्ष महोदय राज्य सरकार नेहमी एक रुपयात पीक विमा या योजनेचा गवगावा करतं त्याचं श्रेय घेत अध्यक्ष महोदय दोन हजार तेवीस पासून ही योजना हो लागू झाली त्यामध्ये अध्यक्ष महोदय महाराष्ट्रातील जवळपास एक कोटी एकाहत्तर लाख शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेचा लाभ घेतला आणि परवास दादानी सांगितलं की पस्तीसशे चार कोटी रुपये वाटप शेतकऱ्यांना पीक विम्याच्या नुकसान भरपाई पोटी केलं अध्यक्ष मोदय हो आपल्या माध्यमातून सरकारला मला लक्षात आणून द्यायचं आहे की आपण दोन हजार तेवीस मध्ये आठ हजार एकोणीस कोटी रुपये हप्ता हा विमा कंपनीला दिला होता किंवा देणार आहोत परंतु त्याच्या बदल्यात फक्त तीन हजार पस्तीस ते चार कोटी एवढीच नुकसान भरपाई कंपन्याकडनं शेतकऱ्यांना मिळालेली आहे अध्यक्ष मोदय हो लोकसभेची आचारसंहिता चालू असताना केंद्र सरकार सॉरी मोदी सरकारने एक परिपत्रक काढलं महाराष्ट्रासाठी आणि त्या परिपत्रकानुसार महाराष्ट्रातल्या बऱ्याच शेतकऱ्यांना नुकसान आहे ज्या महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त नुकसान भरपाईच्या सूचना आलेल्या आहेत ह्या महसूल मंडळासाठी नुकसान भरपाईचे वेगळं सूत्र त्या परिपत्रकानुसार दिलं आहे आणि धाराशिव जिल्ह्यापुरता विचार करायचा झाला अध्यक्ष मोदय हो तर सत्तावन पैकी बत्तीस महसूल मंडळ या केंद्र सरकारच्या परिपत्रकामुळं नुकसान भरपाईपासून वंचित राहिलेले आहेत ते शेतकरी वंचित राहिलेले आहेत अध्यक्ष मोदय आपल्या माध्यमातून सरकारला मला एवढीच विनंती करायची आहे की हे केंद्र सरकारचं जे शेतकऱ्याला अन्यायकारक परिपत्रक आहे हे पूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी अन्यायकारक आहे हे मागं घेण्यासाठी सरकारनं प्रयत्न करावेत आणि शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर करून देण्यात यावा अध्यक्ष महोदय मार्चच्या दोन हजार बावीसच्या महाविकास आघाडी सरकारच्या अर्थसंकल्पामध्ये तत्कालीन अर्थमंत्री अजितदादांनी प्रोत्साहनपर अनुदान देण्याची घोषणा केली होती परंतु अध्यक्ष मोदय अद्यापर्यंत सर्व शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर जे नियमित कर्जदार करदा, होते त्यांना अद्यापपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांना मिळालेल्या नाहीत अध्यक्ष मोदी माझी विनंती आहे आता तरी निवडणुकीच्या आधी तरी सर्व शेतकऱ्यांना ते प्रोत्साहनपर अनुदान देण्यात यावं आणि जे वंचित राहिलेले शेतकरी आहेत त्यांना अनुदान देऊन सरकारने अनुदान द्यावं ही विनंती करतो अध्यक्ष मोदय सोळा सप्टेंबर दोन हजार तेवीस ला मराठवाड्यासाठी एक विशेष बैठक मंत्रिमंडळाची संभाजीनगरला झाली त्यामध्ये जवळपास सेहेचाळीस हजार कोटीच्या घोषणा झाल्या परंतु अध्यक्ष मोदय मला खेदाने सांगावं वाटतंय त्या ठिकाणी निर्णय घेतले होते न्यायालयाचा जर काम सोडलं तर त्या प, त्या घोषणापैकी एकही काम पूर्ण झालेलं नाही त्यामुळे फक्त घोषणा करण्यापेक्षा ह्या कामाची अंमलबजावणी कशी होईल यासाठी सरकारनं लक्ष द्यावं हे अध्यक्ष मोदी माझ्या आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे अध्यक्ष मोदय राज्यपालाच्या अभिभाषणामध्ये अजून एक विषय पडा देखील त्या जिल्ह्यापर्यंत पोहोचलेला नाही त्यामुळं विद्यार्थी बिकर गणेशाच्या शाळेत येत आहेत अध्यक्ष महोदय आर टी एमधून खाजगी शाळांमधल्या प्रवेशासाठी सरकारने एक धोरण ठरवलं त्यामधून खाजगी शाळा वगळल्या गेल्या नंतर काही पालक उच्च न्यायालयात गेले त्या प्रक्रियेला स्थगित दिली शाळा चालवून पंधरा दिवस झाले अजूनही त्याबाबतचा निर्णय न्यायालयात सरकारच्या वतीनं योग्य बाजूने मांडला निर्णय झालेला नाही आता विद्या पालकांनी विद्यार्थ्यांचे प्रवेश घेतलेत तर हा निर्णय झाला नाही लवकर मग ह्या वर्षीच्या आर प्रवेश होणार का नाहीत हेही सरकारनं सांगणं गरजेचं आहे असं मला वाटतं अध्यक्ष महोदय सकाळी दादानी सांगितलं तोच विषय ग्रामीण विकास विभागानं दोन हजार पाच पूर्वी जाहिरात निघालेल्या परंतु नंतर जॉईन झालेल्या शिक्षक असतील किंवा ग्रामसेवक असतील याबाबतचाही निर्णय त्यांना बाकीच्या विभागाने निर्णय घेतले परंतु ग्रामीण विकास विभागाने जी सगळ्यात मोठी आस्थापना शिक्षकांची आणि ग्रामसेवक लोकांची असते ह्याबाबतचा निर्णयही लवकर घ्यावा ही, कर ही विनंती करतोय अध्यक्ष महोदय नागपूर कोल्हापूर हा शक्तीपीठ महामार्ग सरकार करत आहे परंतु अध्यक्ष महोदय सध्या नागपूर कोल्हापूर हा चारपदी रस्ता आहे त्या रस्त्यावरली हो वाहतूक कुणीही तपासावी या ठिकाणी सन्मान्य मुख्यमंत्री आहेत एम एस आर सी मिनिस्टर आहेत उपमुख्यमंत्री साहेब आहेत मला विनंती आहे की सर्व शेतकऱ्यांचा महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांचा या महामार्गाला विरोध आहे ते शहाऐंशी हजार कोटी तुम्ही आमच्या माठवाड्याच्या हक्काच्या पाण्यासाठी जर दिले तर आमचा दुष्काळ मिटेल आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबतील त्यामुळं शक्तीपीठ महामार्ग रद्द करून त्या ठिकाणी तोच निधी त्या प्र शासनाकडे निधी असेल तर तो निधी आमच्या हक्काच्या पाण्यासाठी द्यावा एवढीच विनंती करतो आणि माझ्या शब्दांनी विरामधून धन्यवाद अध्यक्ष मोदी